ससने जय ओबीसी. आम्ही सगळे विदर्भवासी ओबीसी च्या प्रवर्गातून येतो. आमचं जे आरक्षणावरती ह्या फडणवीस सरकारने नवीन GR काढून आमच्या आरक्षणामधून इतर समाजाला ते आरक्षण देण्याचा त्यांनी घाट घातला आहे. त्या विरोधामध्ये आता आम्ही सारे ओबीसी बांधव एकवटलो आहोत. कारण आमच्या ताटामधला पहिलीच आमची चोटकर भाकर वाटल्या गेली आहे. एका भाकरीमध्ये चार भाऊ पोट भरू शकत नाही, म्हणून कोणाला आरक्षण देण्याचा आम्हाला नकार नाही आहे, विरोध नाही आहे. मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे हा आमचा शुद्ध आणि शांत हेतू आहे. पण आमच्या आरक्षणामधून त्यांना आरक्षण देऊन धड आमचंही पोट भरणार नाही, धड त्यांचंही पोट भरणार नाही. म्हणून अशा वेळेस कमीत कमी गव्हर्नमेंटनी सेंट्रलमध्ये त्यांचं सरकार आहे, स्टेटमध्ये त्यांचं सरकार आहे, नवीन GR काढून, नवीन कायदा करून ह्या आरक्षणाचा वाढीव कोटा करून कारण त्यामुळे मराठ्यांना आरक्षण द्यावं, जेणेकरून जेणेकरून ओबीसी बांधवांचा जो उरलेला तुकडा आहे त्यांना त्यांच्या समाजाला योग्य न्याय मिळाला पाहिजे, असं आमचं मागणी मागणी आणि रास्त मागणी आहे आणि न्याय्य मागणी आहे. जय ओबीसी.